आपल्या सगळ्यांचं उदगीर नगरीतील अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ राजकीय क्षेत्रातलं सांस्कृतिक आणि साहित्यिक व्यक्तिमत्व बसवराज पाटील नागराळकर सर यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत. आणि मी संयोजन समितीला विनंती करते की आपण कृपया माननीय नागराळकर सरांनाही सन्मानित करायचंय. आपल्या उदगीर नगरीमध्ये साहित्य क्षेत्रामध्ये मुसाफिरी करत आपलं साहित्य संमेलन इथे उदगीर नगरीमध्ये करणारे साहित्य सम्राट आणि अतिशय सांस्कृतिक क्षेत्राबरोबरच नाट्य क्षेत्रामध्येही अतिशय आदरणीय असणारे व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर यांना सन्मानित करण्याची मी विनंती करते.
त्रेपन्न किलो नंतर बासष्ट किलो, बासष्ट किलो ब्रॉन्झ सिद्धी कनसे सातारा, साक्षी भिलारे पुणे जिल्हा.
आणि शाहीर डॉक्टर आझाद नायकोडी यांना विनंती, कृपया त्यांनी मंचाकडे यायचे. डॉक्टर आझाद नायकोडी, शाहीर डॉक्टर आझाद नायकोडी, शाहीर आपण कृपया मंचाशी संपर्क साधायचा आहे, आपलं एक सादरीकरण घ्यायचं आहे.
संपलेल्या कुस्तीत रेड कास्टूम धारण केलेला वल्लभ शिंदे, पुणे शहर विजयी.
डॉक्टर आझाद नायकोडी, शाहीर डॉक्टर आझाद नायकोडी. आज मंचावर दुग्ध शर्करा योग आहे. दोन दिग्गज व्यक्तिमत्व मंचावर आहेत. अर्थातच आपल्या सगळ्यांचे लाडके क्रीडा आणि युवक कल्याण आणि त्यासोबतच बंदरे मंत्री आणि परभणीचे पालकमंत्री माननीय आपल्या सगळ्यांचे लाडके माननीय संजय भाऊ, आणि त्यासोबतच आपल्या उदगीर नगरीमध्ये अतिशय ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्तिमत्व म्हणून राजकीय क्षेत्राबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्य क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव, अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर.
ज्युरी ऑफिसर मारुती सातव यांनी.
ज्युरी ऑफिस साठ किलो ब्रॉन्झ पदक बाउट अतुल मेंदडे, नाशिक जिल्हा, रेड कास्टूम, वैभव जाधव, Ahmednagar, blue costume.
या राज्यस्तरीय भव्य स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्ती स्पर्धेसाठी खास आपल्या
साठ किलोचे खेळाडू लवकरात लवकर आखाडा क्रमांक एक जवळ ब्रॉन्झ पदकाच्या लढतीसाठी
बासष्ट किलो
शुभेच्छासह इथे
यावे.
सिद्धी कनसे ब्ल्यू कास्टूम,
उपस्थित आहेत अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर.
सिद्धी कनसे सातारा लाल कास्टूम, साक्षी भिलारी पुणे जिल्हा.
अतुल मेंदडे, नाशिक जिल्हा, फर्स्ट कॉल. वैभव जाधव, अहमदनगर.
ब्रॉन्झची कुस्ती आहे बासष्ट किलो. त्याच्यानंतर फायनल बासष्ट किलो.
शाहीर डॉक्टर आझाद नायकोडी यांना विनंती आहे, त्यांनी कृपया मंचाशी संपर्क साधायचा आहे.
अतुल मेंदडे, फर्स्ट कॉल.
शाहीर डॉक्टर आझाद नायकोडी.
केसरे सर आहे का तिकडे स्कोरशीट?
मॅट क्रमांक दोन वर चालू कुस्तीनंतर साहिल पोळ सातारा रेड कास्टोम विरुद्ध सुदर्शन पाटील कोल्हापूर ब्ल्यू कास्टोम.
सांस्कृतिक क्षेत्राबरोबरच क्रीडा क्षेत्रामध्ये क्रीडा मंत्री म्हणून काम करत असताना सांस्कृतिक आणि
तयार राहायचं.